हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमचा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण मस्त मस्त गरमागरम असं टोमॅटो आणि गाजरचं सूप करणार आहोत. आता थंडी आहे तर थंडीमध्ये गरमागरम सूप प्यायला खूपच छान लागतं आणि टोमॅटो पण स्वस्त आणि छान लाल लाल असे मिळतात आहे आणि गाजर पण छान असं लाल कलरचे गाजर मिळतात आहे. अर्धा किलो म्हणजे आठ ते दहा टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन हे तीन गाजर घेतलेली आहेत. जर बीट आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक बीट पण ॲड करू शकता, तो पण खायला त्याचा पण टेस्ट खूप छान लागतो. तर मी गाजर आणि टोमॅटो दोन्ही स्वच्छ धुतले आणि हे चॉप करून घेतलेले आहे. एकदम बारीक पण नाही केलेले, असे छोटे असे पीसेस करून घेतलेले आहेत गाजरचे पण आणि टोमॅटोचे पण. तर आता आपण गॅसकडे जाऊया. आता ना मी हे कुकर घेतलेलं आहे. कुकरमध्ये मी हे बटर ॲड केलेलं आहे. तुम्ही तेल किंवा तूप पण घेऊ शकता, पण बटरचा टेस्ट छान लागतो म्हणून मी बटर ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करायची आहेत हे चार ते पाच लसणीच्या पाकळ्या आहेत, त्याला मी बारीक कापून घेतलेलं आहे आणि एक इंच एक ते दीड इंच मी आल्याचा तुकडा आहे त्याला पण मी असं कापून घेतलेला आहे, ते आपण ॲड करूया. दालचिनीचा तुकडा आपण ॲड करायचा आहे, त्याचा टेस्ट छान लागतो ना म्हणून मी दालचिनी ॲड केली आहे. पण जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा. आठ ते दहा ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी मी ॲड केलेली आहे. छोटीशी मिरची आहे, हिरवी मिरची, ती मी ॲड केलेली आहे. आणि याच्यामध्ये मी हे एक कांदा कापून ॲड केलेला आहे. हलकासा आपण बटरमध्ये परतून घेऊया. त्याचबरोबर आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करूया गाजर आणि आता हे टोमॅटो. मीठ आपण ॲड करूया. मी हा एक ग्लास पाणी ॲड केलेला आहे. एकदम भरपूर पाणी ॲड नाही करायचं आहे. हे बघा, ह्याच्या लेवलपर्यंतच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर टोमॅटोचं पण पाणी सुटेल म्हणून आपण आपल्याला जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे. तुम्ही जर कपाचं माप घ्याल ना, चहाचा कप, तर एक ते दीड कप पाणी किंवा ह्याच्या लेवलप्रमाणे हे बघा एवढं बुडतील एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्याचं झाकणच बंद करायचं आहे. मीडियम गॅसवरती, एकदम फास्ट गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवरती आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता पाच शिट्ट्या झाल्यावर मी कुकरचं झाकण उघडलं आणि हे थोडंसं असं मॅश करून थंड केलेलं आहे. आता आपण काय करायचं, जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल, हँड ब्लेंडर, तर हँड ब्लेंडरने तुम्ही हे मिक्स करू शकता आणि नसेल तर आपण मिक्सी जारमध्ये ॲड करून त्याला छान अशी प्युरी करून घ्यायची आहे.
हँड ब्लेंडर असेल ना तर तुम्ही गरम गरम ह्याच्यामध्ये तुम्ही फिरू शकता, पण जर मिक्सी जार तुमच्या हँड ब्लेंडर नसेल आणि मिक्सी जार असेल तर मिक्सीमध्ये तुम्ही गरम गरम हे वाटू नका, नाहीतर मग ते आपल्या अंगावर उडू शकतं. म्हणून थोडं हल-, थंड करायचं, थंड झालं की मग मिक्सी जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून काढून मी हे असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे हे सगळं. आता मी बाकीचं पण वाटून घेते आहे. हे जे बाकीचं उरलेलं आहे ते पण मी वाटून घेते आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जर आणखी घट्ट, तुम्हाला जर घट्टच पाहिजे असेल तर पाणी नाही मिक्स केलं तरी पण चालेल, पण मी अर्धा ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे. हे बघा, हे असं एवढं घट्ट सूप होतं आपलं पाणी मिक्स केल्यावर. आणि जर तुम्ही पाणी नाही मिक्स केलं तर ह्याच्यापेक्षा पण छान असं मस्त घट्ट सूप होतं. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे काही ॲड करायची गरज नाही आहे. आता तुम्ही असंच पिऊ शकता किंवा तुम्हाला जर एकदम गरम गरम पाहिजे असेल तर तु-, तर तुम्ही गरम पण करू शकता. तर आपण थोडंसं आपण हलकं गरम करूया. मी ते गरम करत ठेवलेलं आहे. काही कलर ॲड न करता पण बघ-, हे बघा किती छान कलर आला आहे. आपण याच्यामध्ये काही आर्टिफिशियल कलर ॲड नाही केला आहे, तरी पण बघा टोमॅटो आणि गाजरचा किती छान रंग कलर आला आहे, रंग पण छान आला आहे. थोडंसं मीठ मला कमी वाटतं आहे टेस्ट केल्यावर, म्हणून मी थोडंसं मीठ ॲड करते आहे. मार्केटमध्ये ना सूपचे क्यूब्स, क्यूब्स मिळतात, तर ते तुम्हाला जर सूपचे क्यूब्स असं तुमच्याकडे तर तुम्ही ते पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे त्या टेस्ट पण खूप छान लागतो. आणि तुम्हाला जर हलकंसं गोडसर आवडत असेल ना, असं तर गाजर गोडच असतात, पण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर ॲड करू शकता. मी ह्याच्यामध्ये मिरची कमी ॲड केली आहे, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर आणखी तुम्ही एक मिरची ॲड करू शकता, किंवा जर तुम्हाला लाल मिरची पावडर ॲड आवडत असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, मस्त आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे, एकदम घट्ट घट्ट. तर मी आता गॅस बंद करते आहे आणि आता आपण सर्व करूया. तर फ्रेंड्स, हे बघा मस्त गरमागरम असं सूप तयार झालेलं आहे टोमॅटो आणि गाजरचं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल आणि खाय प्यायला खूप छान लागतं. थंडीमध्ये असं गरमागरम सूप आणि सूप प्यायला मिळालं तर खूपच छान लागतं आणि हेल्दी आहे, मुलांना तर खूपच आवडेल. तुमच्याकडे जर मॅगी मसाला वगैरे असेल तर ते पण तुम्ही त्याच्यावरती स्प्रिंकल करू शकता. ह्याच्यामध्ये मी शेजवान जे शेव मार्केटमध्ये मिळतात ना ते मी ॲड केलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त छोटंसं मलाई असते ना, आपली घरची मलाई ही बघा, त्याचा मी एक चम अर्धा चमचा मी ॲड केलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान रेसिपीज अपलोड करीन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे.
चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.